आज या ठिकाणी आपल्या घरातलाच एक सदस्य कैलासभाऊ शिंदे, खऱ्या अर्थानं आपल्या गाडीचे सारथी, का जे सुरक्षितपणे 24 तास या ठिकाणी सर्व कुटुंबाला व्यवस्थितरित्या घरी पोचवतात. सर्व एक चांगला एक कैलास म्हटलं तर एक जीवाभावाचा सहकारी, एक स्वभाव, शांत स्वभाव, संयमी वृत्ती व खऱ्या अर्थानं कैलास म्हणजे आमच्या घरातलाच एक सदस्य आहे. एक घरातल्यासारखा राहणारा, एक लहान भावासारखा कैलासचा आज या ठिकाणी वाढदिवस साजरा होत असताना सर्व आमच्या लांडे कुटुंबाच्या वतीनं आणि नसेल सर्वच आमच्या मित्रपरिवाराच्या वतीनं त्याचं आयुष्य चांगलं, त्याला आरोग्य चांगलं राहावं, त्याचं उत्तम असं स्वस्थ राहावं व त्याला प्रापंचिक चांगलं त्या ठिकाणी उभारी मिळो, अशा आपल्या सर्वांच्या वतीनं त्याला त्या ठिकाणी गोड गोड अशा शुभेच्छा देतो.
Happy birthday to you, Kailas.
Happy birthday to you. हा, कैलास.
नाही तो.
अरे, माणसं ओळखतात का रे?
मंगल.
बाई,
ओवाळते तुले माणसं बी खाऊ घालत.
अरे, बाई, बाई, एक.
बोला. आमचे लाडके बंधू कैलास शिंदे आमच्या शेजारी राहतात. खूप छान स्वभाव वगैरे, मदतीचा स्वभाव आहे म्हणजे पहिले. आणि माझे तर आई वडील भाऊ लांब राहतात, त्यांना एक लहान बंधू म्हणून मानते मी. आणि आमचे देवराम शेठ ड्रायव्हर आहे, खूप छान काम करतात. कुठे असू द्या, किती वेळा रात्र असो, पहाट असो, कधी जाणार, पार पेशंट असो, कसले व्यक्तीला उचलून त्यांना हॉस्पिटलला देवराम शेठबरोबर पार त्यांना पार दवाखान्यापर्यंत सुविधा पोचवणार. कधी पण व्हिडिओ मी त्यांचे सतत बघत असते. खूप छान काम करतात, खूप छान नेतृत्व आहे त्यांचं. असंच पुढे पण करत राहो ही माझी इच्छा आहे. माझ्या लाडक्या बंधूला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.